सर सर नमस्कार नमस्ते सर नमस्ते खऱ्या अर्थाने तुम्ही या क्षेत्रामध्ये कधी कधी बसून आला क्षेत्रात अनुभव कसा अनुभव ओके मी डॉक्टर देशमुख आहे सर मी स्वतः एमबीबीएस एम डी भूलतच नाही माझी फेलोशिप झालेली आहे आयसीयू मध्ये अपोलो हॉस्पिटल वाशीमधून माझा मी दोन हजार एकवीस ला मायमध्ये क्लिनिक टाकलं सर दोन हजार एकवीस ला एकवीस पासून मी सरकार दवाखान्यात मेडिकल ऑफिसर होतो दोन हजार तेवीस ला मी हॉस्पिटल चालू केले एक दीड वर्ष हॉस्पिटलला झाले सर चाळीस हजार पेशंट बघितलेले आहेत आम्ही त्यातले पॅरालिसिसचे पेशंट आम्ही त्यातले बरे म्हणजे बारा बारा जुने पॅरालिसिस जुने एकदा झाले एक वर्षाच्या वर जेव्हा जातो कमी चान्सेस असतात की बरे व्हायचे हो सर तसले आम्ही पेशंट कमीत कमी, कमी दोन ते अडीच हजार बरे केलेले आहेत म्हणजे आमचा अनुभव ह्याच्यामध्ये आम्ही सांधेदुखी पॅरालिसिस आणि स्पायनल कॉर्ड इंजुरीचे पेशंट बघतो सर ओके सर मी या ठिकाणी माझी तिसरी चक्कर आहे हा खरं सांगायचंच म्हंटल तर तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये अनुभवाच्या पलीकडे काम करताना मी पाहिलेलं आहे खऱ्या अर्थाने ज्या अर्थाने तुम्ही ही सेवा करत आहात आणि पेशंट तुम्ही नऊ हजार आता म्हटले की नऊ हजार पेशंट बनलायचे तुम्ही बरे तुम्ही तुमच्या अनुभवानुसार सांगा की या क्षेत्राला कशा पद्धतीची अधोगती आहे आणि कशा पद्धतीची प्रगती आहे सर पॅरालिसिस झाल्यानंतर पहिल्यांदा नातेवाईक खूप पॅनिक होतात खूप घाबरतात एक साइड पॅरालिसिस झालाय लगेच नेव्यात हॉस्पिटलला हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर ने ने काय होतंय सर जिथे जे पैशाचा जो सोर्स आहे तो गरीब पेशंट नाही करू शकत सर म्हणजे दोन लाख अडीच लाख रुपये नाही भरू शकत पे नाही करू शकत मला वाटतं पॅरालिसिस हा मोठा आजार नाही हा प्रोग्रेसिव्ह डिसऑर्डर आहे हा बरा होतोच तुमचे स्वतःचे प्रयत्न खूप महत्वाचे असतात त्याच्यात हा शंभर टक्के बरा होतो आजार सर आणि आपण सर वन थाउजंड फी मध्ये आपण पॅरालिसिस बरा करतो आणि आपण शंभर टक्के पेशंटला सांगतो की आम्ही तुम्हाला बरे करणारच आणि आमच्याकडे तो अनुभव पण आहे सर एवढ्या मोठ्या पेशंटचा तर आम्ही एक हजार रुपये मध्ये पेशंट बरा सर खरे सर तुम्ही मीही पाहिले आणि हॉस्पिटल पाहिले आवाटोप्या शिफ्टी असते परंतु तुमच्या आले तर मला असं अनुभव की रुपये घेऊन तुम्ही इंजेक्शन देतात दोन तीन इंजेक्शन मध्ये पेशंट तो चालू नको करतो हा माझा स्वतःचा पण अनुभव सांगायचं झालं तर ह्या क्षेत्रामध्ये काम करत असताना तुम्हाला अनेक पेशंटशी संबंध आलेला अनेक प्रकारचे तुम्ही पेशंट हाताळले परंतु सायदीप क्लिनिक मधून तुम्ही ज्या पेशंटला हातळलं त्यांच्या ज्या पद्धतीने तुम्ही देखरेख केली याच्यावरती लोकांच्या प्रतिक्रिया काय पेशंटच्या प्रतिक्रिया काय सर आता ह्या स्टेजला गेलोय सर म्हणजे आम्ही एक छोटा पेशंट पॅरा अपंग पेशंट सर सहा वर्ष जुना होता सेरेब्रल पालसी झाले होते सर म्हणजे सगळ्यात माझी मोठी कमेंट होते तुम्ही आमचे पांडुरंग आहात तो मुलगा सहा वर्षाचा चालायला लागला त्याच्यात खूप आनंद होता सहा वर्षाचा मुलगा जेव्हा चालतो झोपून होता सर उभा केला की पडून जायचा आज तो पूर्ण चालायला लागलाय म्हणजे ते आम्हाला सगळ्यात मोठी कमेंट होती तुम्ही आमचे पांडुरंग आहात म्हणजे ही मोठी कमेंट होती माझ्यासाठी सर आम्ही पांडुरंग नाही पण मनापासून आम्ही सेवा करतो म्हणजे पूर्ण मनापासून अगदी पेशंटला सांगण्यापासून कॉन्फिडन्स देण्यापासून आम्ही प्रामाणिक सेवा करतो ओके okay, okay? आम्हाला पैशासाठी शंभर टक्के नाही करायचं सर सर अगदी खरं तुमच्यासारख्या देवरुबी माणसं तुमच्यासारख्या देवरुपी डॉक्टरांची असं माझ्याला गरज आहे आणि खरंच सांगायचं झालं आम्ही सर्वजण करताय ते आम्ही जनतेचा पुणे जिल्हा ऑनलाइन जिल्हाध्यक्ष आहे या जिल्हाध्यक्षांना त्यांनी मी तुम्हाला खरंच मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो तुमच्या या डॉक्टरी पेशामध्ये okay. तुम्हाला भरपूर यश लावतो सायदीप क्लिनिक आणि तुमच्यासारखी खरं प्रामाणिक डॉक्टर खरंच या देशाला गरज येतात जी प्रगती हो अशी आई जगदानपेक्षा मी प्रार्थना करतो सर तुम्हाला धन्यवाद मला माहिती धन्यवाद साहेब धन्यवाद साहेब धन्यवाद